INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडी पूर्व मंडळ शहराध्यक्षा सुजाता भोईर यांचे पालिका प्रशासनाला निवेदन. शिवगंगानगर परिसरातील बंद असणारी स्ट्रीटलाईट परिणामी शिवगंगानगर परिसरातील वाढत्या चोऱ्या तसेच मुलींची होणारी छेडछाड, पहिल्याच पावसाने ड्रेनेज लाईन तथा गटारी भरल्यामुळे नागरिकांच्या घरात घुसलेले पाणी अशा इतर अनेक गंभीर समस्यांबाबत भारतीय जनता पक्ष महिला आघाडी पूर्व मंडळ शहराध्यक्षा सुजाता भोईर यांनी अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर तसेच नरेंद्र संखे यांना याबाबत निवेदन देत सदर गंभीर प्रश्नाबाबत पालिका प्रशासनातर्फे योग्य ती कारवाई करण्याबाबतची मागणी देखील यावेळी सदर निवेदनाअंतर्गत करण्यात आली आहे. Bureau report, India Times News.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहराध्यक्षा. आज आम्ही नगरपालिकेत आलेलो आहे. वारंवार आम्ही पत्रव्यवहार करत असतो आणि आपले जे असतात अधिकारी लोक तेही आपल्याला सहकार्य करतात. पण आता जे 4-5 दिवस झाले आणि याच्या महिने 5-6 महिन्यापूर्वी चोरीचे प्रमाण एवढ्या प्रमाणात वाढलेले आहेत शिवगंगा नगरमध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये. जी कॉलेज प्लॉटची झोपडपट्टी आहे तिथली पोरं एवढी चोऱ्या करतायत, तर त्यासाठी आम्ही आज आपले CO साहेब नव्हते तर अतिरिक्त CO, additional CO साहेबांना आम्ही आज पत्रव्यवहार करून त्यांना आम्ही कंप्लेंट केली का पण पावसाळा असल्या कारणाने झोपडपट्टी उठवता येत नाही म्हणून सप्टेंबरमध्ये ते आपल्याला खाली करून देणार आहेत झोपडपट्टी. आणि रोड लाईटीचे एवढे इश्यूज झाले आहेत का एवढ्या शिवगंगानगर, बारकीपाडे असं मेन रोडच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पण रोड लाईटीचे एवढे प्रमाण बंद, सगळ्या स्ट्रीट लाईटी बंद आहेत. तर त्यासाठीही आम्ही रोड लाईटची कंप्लेंट केली. अशा अनेक आता पावसाळा आला आहे, ड्रेनेजचे एवढे प्रॉब्लेम आहेत, चेंबर, गटरी वगैरे सगळं वाहत आहेत आणि सोसायट्यांमध्ये पाणी साठत आहे. त्यासाठीही आम्ही सुनील जाधव साहेबांना भेटून त्याच्यावर चर्चा करून ॲडिशनल CO साहेबांनी स्वतः सगळ्यांना तिथं बोलून घेतलं, स्ट्रीट लाईटवाल्यांना, ड्रेनेजवाल्यांना, आणि लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावतील असं त्यांनी आश्वासन दिले. नेहमी त्यांचं सहकार्य लाभतो. यावेळेसही लागेल. आचारसंहिताच्या कारणाने त्यांना कामं करता आली नाही, पण ते आता आपल्याला करून देणार आहेत. आता शिवगंगामध्ये जे रोड लाईट नसल्या कारणाने मुली क्लासवरून येतात, जॉबवरून येतात, तर ते झोपडपट्टीवाली पोरं बाईक घेऊन येतात, कानामध्ये काय बोलतात आणि निघून जातात आणि काय बोलायला गेलं तर ते मारायला धावतात ती मुलं. तर त्यामुळे असुरक्षित आहेत. आपण आज सुरक्षेच्या बाबतीत बोलू की महिला भगिनींची आपण सुरक्षा मुलींची करायला पाहिजे, पण ती सुरक्षा होत नाही आहेत. भगत साहेबांनाही मी कंप्लेंट केलेली आहे. भगत साहेब पण त्याच्यात आपल्याला सहकार्य करतात, पोलीस वरिष्ठ निरीक्षक आपले भगत साहेब. आणि जे आता नगरपालिकेला पण आपण पत्रव्यवहार केलेला आहे की लवकरात लवकर या सगळ्यांनी मिळून सहकार्य करून आपला हा प्रश्न मार्गी लावावा. धन्यवाद. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.